छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या राहूल सोलापूरकरने परत एक वादग्रस्त विधान केलं आहे आणि आता तर थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एक वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलं आहे आणि यानंतर आता जितेंद्र आव्हाड आक्रमक झालेले आहेत. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया सविस्तर. नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्याहून लाच देऊन पसार झाले होते असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. या वक्तव्यानंतर जोरदार गदारोळ झाला आणि शेवटी राहूल सोलापूरकरने माफी मागितली. पण आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एक केलेलं वक्तव्य व्हायरल झालं आहे. जो शिकलेला आहे तो ब्राह्मणच आहे, त्या दृष्टीने वेदानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ब्राह्मणच ठरतात असं वक्तव्य त्यांनी केलं आणि हे वक्तव्य व्हायरल झाल्यानंतर महाराष्ट्रामधून टीकेची जोड उठली आहे. जितेंद्र आव्हाड म्हणाले की याच्या कानशिलात बजावली की मनुवाद बरोबर जागा होईल. काय गरज आहे बाबासाहेबांनी महाराजांबद्दल असं बोलायची आणि उगाच समाजामध्ये विष कालवायची. राहूल सोलापूरकर, तू जिथे सापडशील तिथं मी झोडणार असं जितेंद्र आव्हाड म्हणाले. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.